गावामध्ये दोन मुलींचे मृतदेह विहिरीत आढळून आल्याचं सांगितलं जातं. नक्की घटना काय आहे, कशामुळे घडलं सगळं?
अ, आज सकाळी अ, दोन मुली बेपत्ता झाले म्हणून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनमध्ये माहिती प्राप्त झालं होते. दोन्ही मुलींचं वय अंदाजे पंधरा वर्ष आहे. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही शोध सुरू केलं. मग त्या शोधामध्ये दोन बॉडी साकरी गावाच्या जवळच विहिरीत अ, सापडलेलं आहे. ते दोन्ही बॉडी आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. दोन्ही बॉडी आम्ही पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि नेमका कोणत्या कारणास्तव ही मृत्यू झाला या विषयावर आमचा तपास चालू आहे. आणि अ, एक संशयित मुलगा आहे, त्याला देखील आम्ही स- ताब्यात घेतला. मग ही स सर्व गोष्टी आम्ही तपास सखोल स तपास झाल्यानंतर एक्झॅक्ट रिझन आपल्यासोबत शेअर करता येईल.
सर, काही घातपाताचा संशय व्यक्त केला जातो असं काही आहे या घटनेत?
सर्व बाबतीत आमचा तपास चालू आहे. म्हणजे एक्झॅक्ट कारण डिसाईड एकदा क्लिअर झाल्यानंतर आपल्यासोबत मी शेअर करेल.